विधान परिषद निवडणुकीसाठी शिंदेंचे तीन उमेदवार अर्ज भरणार. मुंबई पदवीधरसाठी दीपक सावंत, कोकण पदवीधरसाठी संजय मोरे आणि मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी शिवाजीराव शेंडगे. अमरावतीमध्ये काँग्रेसच्या विजयाची मिरवणुकीतील यशोमती ठाकूरांची ॲक्शन चर्चेत. रॅलीमध्ये हनुमान चालिसा लावून धनुष्यबाणाची ॲक्शन, सर्वत्र चर्चा. पुणे ब्लड सॅम्पल फेरफारीचं मुंबई कनेक्शन. ब्लड सॅम्पल प्रकरणी मुंबईतनं दोघांना अटक. तावरे आणि हळनोर यांच्या चौकशीत नवे खुलासे. आम्ही बांगलादेशी परिसरात हरलोय, मिहीर कोटेचा यांच्या पराभवावर किरीट सोमय्यांचं वक्तव्य. मानखुर्द विधानसभा मतदारसंघावर आगपाखड. नरेंद्र मोदींचा आठ जूनला शपथविधी होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. एनडीएतल्या घटक पक्षांमध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी चढाओढ. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक संपली. सतरावी लोकसभा विसर्जित करण्याचा ठराव मंजूर. एनडीएच्या विजयाबद्दल बैठकीत मोदींचं केलं अभिनंदन. मोदींच्या सत्तेच्या चाव्या चंद्राबाबू आणि नितीश कुमारांच्या हाती, दोघेही दिल्लीत दाखल. सत्तेच्या फॉर्म्युल्याची जोरदार चर्चा. दिल्लीत आज सभांचा बैठकांचा धडाका. एनडीएच्या बैठकीसाठी एकनाथ शिंदे, नारायण राणे दिल्लीत, तर इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी शरद पवार, सुप्रिया सुळे राजधानी दिल्लीत दाखल. आज होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी उद्धव ठाकरे दिल्लीला जाणार नाहीत. ठाकरे गटाकडनं संजय राऊत दिल्लीला जाणार. इंडिया आघाडीत पंतप्रधान पदाच्या नेत्याबाबत कुठलेही मतभेद नाही, संजय राऊतांचं वक्तव्य. राहुल गांधींना पूर्ण पाठिंबा.